नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढच्या जबरदस्त प्रोमोमध्ये आता जीवा आणि नंदिनी हे बाहेर पावसामध्ये भिजत असतात. तर आता जीवा हा नंदिनीला म्हणतो की तुझं प्रेम वेडं हे जरा मला उशिराच कळलं थोडं, तुझं प्रेम वेडं हे मला जरा उशिराच कळलं थोडं. तेव्हा आता हा कविता तो नंदिनीला म्हणून दाखवत असतो. एका समुद्रावर ते फिरायला आलेले असतात. पुढे तो आता नंदिनीला म्हणतो की सोडूयात का आपल्या नात्याचं हे कोढं. तेव्हा नंदिनी त्याच्याकडे पाहत असते. नंतर मात्र आता नंदिनी खुश होते आणि जीवाकडे पाहत असते. त्यानंतर आता जी काव्या पार्थच्या ऑफिसमध्ये आलेली असते. आता पार्थ तिच्याशी जे काही वागला म्हणून ती खूप रडत असते आणि रडत रडत ती आता पार्थला म्हणते की हे बघा, जर तुम्ही आता मला ह्या नात्या पलीकडे जर मला भेटला असता तर खरंच आपलं छान खूप जुळलं असतं. आता लगेच नंदिनी खुश होऊन म्हणते की आज मात्र तुम्ही माझ्यासोबत डिनरला येताल का? त्यानंतर आता जीवा तर खुश होऊन बघतच असतो. तर इकडे पार्थ सुद्धा काव्याला म्हणतो आज मात्र तुम्ही माझ्यासोबत डिनरला आणि लॉंग ड्रायव्हिंगला येताल का? आता काव्या सुद्धा अगदी आश्चर्याने पार्थकडे बघत असतात. तेव्हा मित्रांनो, आता नंदिनी, जीवा आणि पार्थ आणि काव्या मात्र एकमेकांबरोबर अगदी एकमेकांना संधी देण्यासाठी, आपल्या नात्याला पुढे नेण्यासाठी जो काही निर्णय घेतात. तेव्हा आता सगळेजण डेटवर जाणार आहात आणि पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.